Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा पनीर पुलाव मस्त टेस्टी अगदी झालेला आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये मुलांसाठी बनवलेला आहे. त्यांना डब्यामध्ये द्यायला किंवा जेवणामध्ये सुद्धा वन डिश मील म्हणून द्यायला पण अगदी खूप छान आहे. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे. चला तर मग बघूया आपण हा पनीर पुलाव कसा बनवायचा आहे ते. आज आपण मस्त मुलांच्या आवडतीचा पनीर पुलाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 250 ग्राम हे पनीर घेतलेलं आहे. हे होममेड पनीर आहे. 2 वाट्या मोठ्या वाट्या म्हणजे आपण ज्या नेहमी जेवणामध्ये वापरतो त्या 2 वाट्या मी हे तांदूळ छान धुवून अर्धा तास बाजूला ठेवलेले आहे. त्यानंतर एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, एक छोटं गाजर चिरून घेतलं आहे, फरसबी आहे, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे मटार घेतलेले आहेत. आपण कुकरमध्ये झटपट हा पनीर पुलाव बनवणार आहोत. 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, 1 टेबलस्पून आपण तूप सुद्धा घालणार आहोत, त्याच्यामुळे आपला पुलाव अगदी खूप छान होणार आहे. खडा मसाला घेतलेला आहे, तेल गरम झालेलं आहे, खडा मसाला घालूया. थोडासा फक्त आपण हा गरम करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा जो आहे तो घालूया. कांदा आपण थोडा परतून घ्यायचा आहे, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत. तेलामध्ये चांगलं मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये सिमला मिर्च, आता ह्याच्यामध्ये आपण चिरलेले बीन्स घालूया आणि गाजर जे आपण बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालूया. मटार जे आहेत ते घालूया. आता मटारचा सीझन आहे तर आपण मटार पण वापरू शकतो किंवा फ्रोझन मटार वापरले तरी चालेल. त्यानंतर आलं लसूण जे आपण आहे ठेचून घेतलेलं ते घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करूया. 2 हिरव्या मिरच्या आहेत, ह्या उभ्या चिरलेल्या आहेत. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. कांदा परततानाच मीठ घातलं तर कांदा पण अगदी लवकर शिजतो आणि चव खूप छान येते अगदी. मिक्स करूया.
तोपर्यंत आपण पनीर हे तेलामध्ये थोडं परतून घेऊया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पनीर आपण चिरून घेतलेला आहे. पनीर थोडं फ्राय करूया. कांदा चांगला परतून झाला आहे. आता आपण तांदूळ घालूया. तांदूळ घातलेले आहेत, चांगला आपण मिक्स करूया. पनीर आपण गरम करून घेतलेला आहे, पिस्ता बंद करूया. तांदूळ आपण 2-3 मिनिटं परतून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पूनला थोडं कमी धने जिरे पावडर आणि थोडासा मी बिर्याणी मसाला घालणार आहे. बिर्याणी मसाला घातला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करूया. आपल्याला पाहिजे तर आपण अजून थोडा मसाला घालू शकतो, आपल्याला जर थोडं तिखट पाहिजे असेल तर. तर मी मुलांसाठी हा बनवणार आहे म्हणून मी हे मसाले थोडे कमी घातलेले आहेत. तांदूळ आपले परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण 3.5 वाट्या म्हणजे 2 वाट्या मी तांदूळ घेतलेले होते, तर 3.5 वाट्या आपण पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी मी कमी घातलेलं आहे, म्हणजे आपला छान असा मोकळा असा हा पुलाव होईल. मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, धुवून बारीक चिरलेली आहे. थोडासा पुदिना घालूया, पुदिना आपण धुवून आपण बारीक चिरून घेतलेला आहे. मिक्स केलेला आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण तळलेला कांदासुद्धा उभा चिरून तळून घालू शकतो. आता थोडेसे मी काजू घालणार आहे. थोडेसे आपण काजू घालूया. मिक्स केलेलं आहे. आता पनीर घालूया. पनीर पण घातलेलं आहे. झाकण लावूया आणि एक शिट्टी काढूया. झाकण लावलं आहे, एक शिट्टी काढूया. एक शिट्टी झालेली आहे. फक्त 1 मिनिट आपण स्लो सिम ठेवायचं आहे आणि मग विस्तव बंद करायचा आहे. आपला पनीर पुलाव आता रेडी झालेला आहे. सर्व करूया. वाव, हे बघा आपला हा पनीर पुलाव इतका मस्त झालेला आहे, अगदी टेस्टी जातो. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे आणि हा अगदी पौष्टिकसुद्धा आहे, कारण का आपण ह्याच्यामध्ये भाज्या पण घातलेल्या आहेत, पनीरसुद्धा आहे. पनीर पण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप अगदी हितावह असतं. आता ह्याला आपण थोडंसं कोथिंबिरीने सर्व करूया. आपला पनीर पुलाव आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.